एकनाथ शिंदे गटाचे आमदार संतोष बांगर हे शिवसेनेतून सर्वात शेवटी शिंदे गटात सामील होणारे आमदार होते. एकनाथ शिंदे यांनी बंडखोरी केल्यानंतर उद्धव ठाकरे यांच्यासोबत राहण्याचा निर्णय त्यांनी घेतला होता. मात्र अचानक दुसऱ्या दिवशी ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत दिसल्याने आश्चर्य व्यक्त करण्यात येत होते. 25 सप्टेंबर 2022 रोजी दुपारी 3 वाजता आमदार संतोष बांगर हे ANJANGAON SURJI येथील देवनाथ मठात दर्शनाकरिता आल्याची कुणकुण तालुक्यातील शिवसैनिकांना लागली आणि शहरासह ग्रामीण भागातील शिवसैनिक लाला चौकात गोळा झाले. 6 वाजताच्या दरम्यान आमदार संतोष बांगर यांच्या वाहनाचा ताफा मठाबाहेर पडताच शिवसैनिकांनी 50 खोके एकदम ओकेचे नारे देत त्यांच्या गाडीवर हातांनी बुक्क्या मारत नारेबाजी केली.
50 खोके, 50 खोके.
यावेळी आमदार बांगर यांच्यासोबत असलेल्या अंगरक्षकांनाही काही वेळ काय होत आहे हे कळलेच नाही. सदर घटनेने काही वेळ लाला चौकात एकच खळबळ उडाली होती. रवींद्र वानखडे, Vidarbha news, ANJANGAON SURJI.